आज आपण मंठा तालुक्यातील मंगरूळ या गावात आहोत आणि काल झालेल्या पावसामुळे या मंगरूळ गावातील अनेक घरामध्ये पाणी शिरले आहे. आपण या गावकऱ्याशी संवाद साधूया.
12 रणजित जाधव. 12-13 हजार नुकसान झाली. खताड भिजलं माझं. ज्वारी पुन्हा एक दोन थैले त्याच्यामध्ये नुकसान झालेले. बासनं भांडे पुन्हा काही वाहून गेले. सरपण फरपण हे सर जे काय असेल ते समजा. पुन्हा बऱ्याच ठिकाणी कोंबड्या पुन्हा दोन चार कोंबड्या गेल्या, मेल्या काही.
तुम्ही गावातील सरपंच, ग्रामसेवक, तलाठी यांच्याशी संपर्क साधला होता का?
हो, एक वर्षात नाही, नाही, 200 वर्षापासून चालू आहे साहेब. हो. किती वेळेस सांगायचं?
4-5 दिवस गेले पाहू पाहू.
एक वर्षात नाही, नाही, 10-15 वर्ष झाले ना असं ना.
नमस्कार, मी बालासाहेब खवणे, या मंगरूळ गावचा रहिवासी. खरं तर जो काही परवा रात्री जो काही पाऊस झाला, त्या पावसामुळे जी काही तांडा वस्ती असेल, दलित वस्ती असेल, त्याचबरोबर मुस्लिम वस्ती असेल, या सर्व वस्तीमध्ये पाणी घुसलेलं आहे. अक्षरशः पाण्याचा जो काही पावसामुळे जो काही हाहाकार झालेला आहे, आपण तो व्हिडिओच्या माध्यमातून बघणारच आहोत. खरं तर वस्तुस्थिती अशी आहे की मागच्या वर्षीसुद्धा याच पद्धतीची परिस्थिती या तांडा वस्तीमध्ये निर्माण झाली होती, पण याच्यावर काहीही उपाययोजना न झाल्यामुळे तीच परिस्थिती यावर्षीसुद्धा आपण आपल्या डोळ्यांनी बघितलेली आहे. कारण की त्या पावसामुळे संपूर्ण जे काही इथलची जी काही वस्ती आहे, या वस्तीत त्या प्रत्येक घरामध्ये जवळजवळ कमरा एवढं पाणी साचले होतं आणि या कमरा एवढं पाणी साचल्यामुळं जे काही घरातील जे काही लेकरं बाळं होते, त्या लेकरा बाळासोबत हे काही जे काही वडीलधारी माणसं, जे काही वयोवृद्ध आहे, त्यांच्यासोबत रात्र जागून काढावं लागली. एवढंच काय, तर जे काही अन्नधान्य, त्याचबरोबर जे काही साठा होता, तो पूर्ण साठा अन्नधान्याचा वाहून गेलेला आहे. एवढी परिस्थिती असल्यानंतर मी आज या गावचे ग्रामसेवक असतील, त्याचबरोबर प्रशासक असतील, त्याचबरोबर तलाठी असतील आणि मंडळ अधिकारी यांच्याशी संपर्क साधला होता, परंतु अद्यापही परवा ही घटना घडून सुद्धा अद्याप कोणताही अधिकारी या गावामध्ये आलेला नाही. आलेला तर सोडूनच द्या, पण याची पाहणीही केली नाही. अशाच पद्धतीची पाहणी मागच्या वर्षी सुद्धा केली होती, पण त्याच्यावर कोणतीही उपाययोजना किंवा कोणतीही मदत या मंगरूळ गावात आपले जे काही पदाधिकारी असतील त्यांना हा जो काही अहवाल आहे तो अहवाल सादर करावा आणि याच पद्धतीनं जर याच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही तर संपूर्ण मंगरूळ जे काही रहिवासी आहेत मंगरूळ गावचे यांच्यामार्फत जे काही माननीय जिल्हाधिकारी त्याचबरोबर पुनर्वसन विभागाला आम्ही निवेदन तक्रार लेखी देणार आहोत. एवढं बोलतो आणि थांबतो.
हा, बोला बाबा, आमच्या घरानं पाणी शिरलं, धान धन चढ वाहून गेले. काय खावा लेकरं बाळावाले, कसं करायचं? किती वर्ष झाले आम्ही, 10 वर्ष झाले तरी सब आनंद म्हणजे खा लागलो. आणि असा दर साल दर साल, हा दर साल दर साल कवर काढावा रात द्या कवर रात एवढी कुठे गेली काय पता नाही.
लक्ष्मण फुलसिंग जाधव.
आपण कुठे होते पाऊस चालू असताना?
घरात होतो मी, बाजार बसलेलो होतो वर, खालून पाणी होतं.
काय काय नुकसान झाली घरातली?
ज्वारी, खतार दोन थैल्या कालच फेकलं नेऊन सनी.
आणि खानाचा अन्नधान्याचा?
कोंबड्या काल ही मसळ अर्धी झाकलेली होती, थोडीशी मसळ उघडी होती.
अन्नधान्याचं काही नुकसान?
एक दोन थैल्या, दोन तीन थैल्या ज्वारीच्या भिजल्या, काल वाळू घालून हे केलं.
हा नमस्कार, मी सलीम शेख, या गावाचा नागरिक असून माझी अवस्था अशी झाली की माझे आईवडील, मी गावाला 2 दिवस पावसामध्ये तर नव्हतो, पण माझी प्रक्रिया अशी झाली की माझे आईवडील त्या वाट्यावर बसलेत रातच्या, आणि त्या रातच्या बसून बी आमच्या घरातून हे रोड पहा इकडं, हा रोडाचा पाणी पूर्ण त्या वड्याहून फुटून इकडं घरात शिरला. शिरल्यामुळे हे डायरेक्ट डायरेक्ट घराच्या बाहेर बसलेले लेकर बाळा, माझ्या 2 पोरं बाहेर बसले, लहान पोरगं मला एक, आणि रोडाचं पूर्ण कार्यक्रम.
असं उभं राह. शेळ्या होते, शेळ्या होते. नाही, नाही, दामटा, दामटा, पुढं दामटा.
जाधव. मी बळीराम अमरू जाधव. जेव्हापासून पुनर्वसन झालं तेव्हापासून आम्ही इथं धोकेदायक आहेत. हे वडा जसा झालेला आहे ते वड्याचे सहकार्य यानं शासनानं केलं नाही. आम्ही जेव्हापासून राहतो तेव्हापासून आम्हाला धोकेदायक गोष्ट आहे. हा पुरं पाणी, शेतातलं पाणी आमच्या गावामध्ये येत आहे, तर पुरे कोणाला त्याच्यामध्ये सहनशक्ती राहू शकत नाही. हे कधी पाणी येईल आणि काय होईल, आमचे ढोरं जनावरं खाद्य जे रायसन आणतो ते राहू शकत नाही. एवढं पाणी अतिक्रमण होतं, तर आम्ही किती वेळेस कळवलं तरी बी याची काही दखल घेतल्या गेली नाही. ही दखल अवश्य येईन घ्यावा, ही नम्र विनंती. आज 15 वर्ष व्हायले तेव्हापासून सांगतो, सरपंच ग्रामसेवक हे कधी बघत नाही, तलाठी यांना सांगितलं तरी ते काय कानावर घेऊ शकत नाहीत. याची दखल अशी घ्यावा, ही नम्र विनंती आहे आमची.